Shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं तर आपटी खाल्लीच, पण सगळ्यात मोठा फटका बसला ना तो अजितदादा यांना. महायुतीत आधीच चार जागा मिळाल्या, त्यात दोन उमेदवार आयात करावे लागले, एक उमेदवार घरातच ठेवावी लागली, तर कशीबशी एक मात्र पक्षातील नेत्यांना ही उमेदवारी मिळाली, म्हणजे ती रायगडची. बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढत घरातच झाली. प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची ही लढाई अजित पवार हरले. अर्थात हे होणारच होते आणि सुरुवातीपासून तसे चित्र दिसतही होते. आपल्याच बहिणीच्या विरोधात पत्नीला मैदानात उतरवलं होतं. अखेर ही लढाई बहिणीने म्हणजे सुप्रिया सुळे यांनी जिंकली. कागदावरची ताकद तर अजितदादांची दिसत होती, मग तरीही हे का झाले? दादांना कुणी दगा दिला? दादांना नेमकं फसवलं तरी कुणी? लोकसभा निवडणुकीच्या नऊ महिन्याआधी विरोधी बाकावर गेलेल्या अजित पवारांचा गट निकालानंतर अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. त्यात आता काही आमदार पुन्हा शरद पवारांच्या संपर्कात आहेत अशा बातम्या पुढे आलेल्या आहेत. अजित पवार गटानं मात्र या चर्चा सगळ्या फेटाळून लावल्या आहेत. नाहीतर ते काय सांगणार म्हणा, राजकारण आहे, असं काही झालं तरी असं काही गोष्टी बोलावेच लागतात. अजितदादा यांनी तरी काय, मी आम्ही भाजपसोबत जाणार नाही असं पुन्हा पुन्हा सांगितलंच होतं ना, गेलेच ना ते. अहो राजकारण आहे, राजकारणात जे होणार नाही असं वाटतं ते हमखास घडून जातं. लोकसभेत महायुतीची एकमेकांना ट्रान्सफर न झालेली मतं, पक्ष फोडाफोड आणि शेतकऱ्यांच्या समस्याविरोधात जनतेनं दिलेला कौल हा लोकसभेत दिसला. लोकसभेलाच चार जागा मिळाल्यानं महायुतीत विधानसभेला संधी मिळणार की नाही याची चिंता, या कारणामुळं अजित पवार गटाच्या आमदारामध्ये अस्वस्थता पसरल्याचं दिसत आहे आणि ते साहजिक साहजिक आहे. पुढच्या वेळेला आमदार आपण आमदार असू की नाही, आमदार असून अथवा नसू, किमान उमेदवारी तरी मिळणार की नाही, हे मोठे प्रश्न या आमदारांच्या पुढं आहेत. अजितदादांनी पक्षातील आमदारांची बैठक बोलवली. या बैठकीला पाच ते सहा आमदारांनी दांडी मारली. अहो हे सकाळी हजर होते आणि संध्याकाळी बेपत्ता झाले. आता हे आमदार का नव्हते याची काही कारणं अजित पवार गटाकडून दिली जातात, म्हणजे काहीतरी सांगावंच लागतं. पण खरं काय, आतमध्ये नक्की काय घडतंय, अर्थात येत्या काही दिवसात यातील रहस्य समजेलच. लोकसभा निवडणुकीत mahayuti करूनही दादांच्या गटाला खुद्द बारामतीतच फटका बसला. कारण दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवार सोबत असताना सुप्रिया सुळे यांना भोर, पुरंदर, इंदापूर, बारामती या विधानसभामध्ये लीड होतं, तर भाजपच्या कांचन कुल या दौंड आणि खडकवासल्यात पुढं होत्या.
यावेळी पवार विरुद्ध पवार लढतीत आमदार महायुतीचे, मग तरीही सुप्रिया सुळे कुठं आणि कसं कसं त्यांनी लीड घेतलं पहा. यंदा अजित पवारासह शिंदेंची सेना आणि भाजप असतानाही सुप्रिया सुळे यांनी बारामती, भोर, इंदापूर, पुरंदर आणि दौंड या मतदारसंघात देखील लीड घेतलं. सुनेत्रा पवार यांनी एकट्या खडकवासल्यात लीड मिळवू शकल्या. दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रिया सुळे यांना भोरमध्ये एकोणीस हजाराचं लीड होतं, यंदा त्यांनी त्रेचाळीस हजारांचं लीड घेतलं. पुरंदरमध्ये गेल्या वेळेला फक्त नऊ हजार सहाशेचं लीड होतं, यंदा पस्तीस हजारावरून जास्त लीड मिळालं. गेल्या वेळी इंदापुरात सत्तर हजाराचं लीड घेतलं होतं, यावेळी पंचवीस हजाराहून जास्त मिळालं. बारामतीत एक लाख सत्तावीस हजार होतं, आता सत्तेचाळीस हजारावरून अधिक लीड मिळालं. दौंडमध्ये गेल्या वेळी सात हजार त्रेपन्न मतांनी पिछाडी होती, पण यावेळी तिथून सव्वीस हजाराचं मताधिक्य घेतलं. खडकवासलीच्या पासष्ट हजाराची पिछाडी होती, यावेळी मात्र वीस हजार मतांनी पिछाडीवर राहिल्या. म्हणजे खडकवासल्यानं देखील मागच्या एवढं नुकसान केलं नाही हे नक्की, पण हे सगळे आकडे आले तरी कसे? सुरुवातीला अजितदादा यांच्या विरोधात आक्रमक झालेले शिंदे सेनेचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी बराचसा काही गाजावाजा केला, पण पुन्हा नरमले नमले. दादांचे गोडवेही गाऊ लागले. त्यामुळं पुरंदर येथून सुनेत्रा पवार यांना चांगलं मताधिक्य मिळेल अशी आशा निर्माण झाली होती, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. उलट सुप्रिया सुळे यांचं मताधिक्य वाढलं पुरंदरमध्ये. यंदा सुनेत्रा पवारांच्या पाठीमागं बारामतीचे आमदार खुद्द अजित पवार, दौंडचे भाजपचे आमदार राहुल कुल, इंदापूरचे दादा गटाचे आमदार दत्ता भरणे, शिवाय हर्षवर्धन पाटीलही होतेच. पुरंदरमधले शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे होते. अहो, एवढी फौज दादांच्या मागं होती. सुप्रिया सुळे यांच्या मागं भोरचे आमदार संग्राम थोपटे आणि पुरंदरचे आमदार संजय जगताप यांचा पाठिंबा होता. महायुतीचे आमदार नेत्यांची शक्ती अजितदादा यांच्यासोबत दिसत असतानाही सुप्रिया सुळे यांना दीड लाखाहून जास्त मताधिक्य मिळाले तरी कसे? जवळच्यांनीच अजितदादाचा गेम केला का? पाठीमागे आहोत असे दाखवणारे नेते खरोखरच त्यांच्याशी प्रामाणिक राहिले का? तसे झाले असते तर मग चित्र वेगळे दिसले असते. मग अजितदादाचा गेम कुणी केला? अजितदादांना नेमकं फसवलं कुणी? तुमचा काय अंदाज आहे? कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज सांगा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.